हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत शिमला मिर्च. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेला टमॅटो, शेंगदाण्याचे कूट, कोथिंबीर, लसूण, खिसलेले खोबरे आणि जिरा आणि मोहरी. तर चला मग आपण भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा लसूण टाकून घ्या, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि खिसलेले खोबरे. हे चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. तुम्ही पाहू शकता हा मसाला बारीक झालेला आहे. बारीक केलेले लसूण आणि खोबरं फोडणीसाठी थोडेसे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेले कूट आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि आपण हे घेतलेले सर्व मसाले. थोडंसं ऑइल टाकूया याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. बघा अशा प्रकारे एक जीव मसाला करून घ्या आणि आपण कापलेल्या मिरच्यामध्ये आता भरून घेऊया. बघा अशा प्रमाणे एका मिरचीचे चार भाग कापलेले आहेत, हे पाहू शकता अशा प्रकारे. चला तर मग हा मसाला मिरच्यामध्ये भरून घेऊया. हा मसाला भरल्यानंतर ह्याचे तोंड असे दाबून घ्या, म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही. बघा सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. तेल गरम झालेले आहे. आपण मिक्सरमधून काढलेलं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे चांगलं परतून घेऊया. त्याचबरोबर थोडा जिरा मोहरी टाकून घेऊया.
त्यानंतर टमॅटो, कोथिंबीर हे पण चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्या. थोडीशी हळद टाका. बघा मसाल्याला कसं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर भरलेल्या मिरच्या एक एक सोडून घेऊया. त्यानंतर या मिरच्या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्या. एक पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. बघा पाच मिनिटं झालेली आहेत. आपण ह्याला अजून एकदा मिक्स करून घेऊ. मिरची शिजण्यासाठी ना आपण त्याला एक ग्लास पाणी ओतून घेऊ. बघा भाजीला उकळी फुटलेली आहे, तर आपण पंधरा मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. बघा कसली मस्त दिसते आपली शिमला मिर्च. हे बघा, बघू शकता तुम्ही. अजून पाच मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवूया. फायनली आपली भाजी तयार झाली आहे. तर मिरच्या शिजल्यात का आपण पाहून घेऊ. शिजलेत बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.